सातारा हा शूरवीर जवान आणि पोलिसांचा जिल्हा. या जिल्ह्यातीलच शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा पाया रोवला. त्याच सातारा जिल्ह्यात स्वच्छ, सुंदर, उपक्रमशील, गुणवत्तापूर्ण जिल्हा परिषद शाळा दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत झालेल्या मूल्यांकनात सोनके, तालुका कोरेगाव शाळेची कामगिरी अव्वल ठरली. या शाळेने प्रथम क्रमांक पटकावला. चला तर मग या शाळेबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. अलीकडील काही वर्षात शिक्षक संतोष लेंबे, विद्या लेंबे यांच्या विशेष व अतिरिक्त कामगिरीमुळे सैनिक स्कूल, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, विविध शिष्यवृत्ती परीक्षेत यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे. या उपक्रमात वरिष्ठ मुख्याध्यापक तुकाराम पवार, विश्वनाथ गायकवाड, शिवाजी जगताप, विद्या लेंबे, कीर्ती जाधव यासह सरपंच, शालेय समिती, विद्यार्थी, पालक यांनी विशेष परिश्रम घेतले.
आपल्या जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या वेळेला पन्नास शाळा मंजूर झाल्या. त्याच्यामध्ये आपल्या कोरेगाव तालुक्यातील चार शाळा या पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर करण्यात, त्यामध्ये सोनके, एकंबे, लासुर्णे आणि जळगाव. त्यापैकी आपली ही पहिली शाळा. यामध्ये या शाळेचा सर्व स्टाफ, या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचा सर्व स्टाफ, शालेय शिक्षण व्यवस्थापन कमिटी, या गावचे ग्रामस्थ, आजी माजी पदाधिकारी, नेहरू युवा मंडळ यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग करून या शाळेला आदर्श शाळा योजना बनवण्याचा छान प्रकारे, उत्कृष्ट प्रकारे प्रयत्न केलेला आहे.
यावर्षी स्वच्छ, सुंदर, उपक्रमशील व गुणवत्तापूर्ण शाळा स्पर्धामध्ये आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक आला. <clears throat> या स्पर्धा आपल्या सातारा जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेच्या कार्यक्षम मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय याशनी नागराजन मॅडम, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षणाधिकारी माननीय शबनम मुजावर मॅडम, त्याचबरोबर उपशिक्षणाधिकारी खंदारे साहेब, गट शिक्षणाधिकारी चोपडे साहेब, विस्ताराधिकारी मोरे मॅडम, नलवडे मॅडम, केंद्र प्रमुख आणि आमच्या गावचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि सर्व ग्रामस्थ या सर्वांनी या शाळेच्या विकासामध्ये मोलाचा हातभार लावले लावलेला आहे. स्वच्छ, सुंदर, उपक्रमशील, नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा, नकाशा वाचन, संख्याज्ञान, विविध प्रकारचे कलागुण, विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास स्पर्धा, वृक्षारोपण, परसबाग, वाचनालय यामध्ये सोनके गावच्या ग्रामस्थांनी, आजी माजी विद्यार्थ्यांनी खूप मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
क्रीडा स्पर्धेमध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी केंद्र, तालुका, जिल्हास्तर स्पर्धेमध्ये विविध व स्पर्धेमध्ये नाविन्यपूर्ण यश मिळवले. त्यामध्ये उंच उडी, लांब उडी, गोळाफेक, धावणे या स्पर्धेमध्ये त्यांनी जिल्हास्तर क कामगिरी केलेली असून आमच्या शाळेमध्ये लेझीम, झांज पथक आहे. शिवाय शाळेमध्ये सहली, मुलाखती इत्यादी विविध उपक्रम देखील राबविले जातात आणि यामध्ये सर्व शिक्षकांचा मोलाचा वाटा असतो.
आमच्या शाळेमध्ये गत चार वर्षापासून सतरा विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. सात विद्यार्थी नवोदयसाठी पात्र ठरलेले आहेत. तसेच तीन विद्यार्थी सैनिक स्कूलसाठी पात्र ठरलेले आहेत. सध्या आता नवोदय स्पर्धेचा निकाल जाहीर झाला, त्यामध्ये आमचा हा विद्यार्थी वेदांत लेंबे हा नवोदयसाठी पात्र ठरलेला आहे. तसेच आमच्या शाळेने विद्यार्थी व्यक्तिमत्व स्पर्धेमध्ये जिल्हा स्तरावर निबंध, वक्तृत्व, हस्ताक्षर, हस्तलिखित अशा विविध स्पर्धामध्ये उज्ज्वल यश संपादन केलेले आहे. आमच्या शाळेमध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रम साज साजरे केले जातात. यामध्ये नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा, कोडिंग, कालमापन, संख्याज्ञान निर्मिती, तसेच आदर्श वाचनालय यासारखे उपक्रम राबवले जातात.
आमचं गाव अवर्षणप्रवण भागात येत असल्यामुळे असूनसुद्धा सोनके गावातील शेतकरी प्रामुख्याने शेती हा व्यवसाय करत असून अतिशय चिकाटीने करतात. त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांची मुलं या शाळेमध्ये शिकली आणि भारता महाराष्ट्रामध्ये विशेष करून अतिशय उच्च पदापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. त्यामध्ये कृषी अधिकारी पदापर्यंत आहेत, पोलीस उपायुक्त पदापर्यंत मजल मारलेली आहे. त्यामुळे या शाळेनं, सोनक्याच्या शाळेनं नररत्नांची खाणच आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमाअंतर्गत आमचे गावचे कृषी पर्यवेक्षक कर्वे साहेब यांनी आम्हाला शाळेसाठी खूप झाडे दिली आणि त्यामध्ये कमीत कमी एक साठ सत्तर झाडं आम्ही लावून पूर्णपणे ते आता रुजली आहेत. अशी ही आमची शाळेचं छान उपक्रम झालेला आहे.
विद्यार्थ्यांना संभाषण, कला, नाट्य कलेमध्ये सुद्धा प्रावीण्य मिळवण्यासाठी येथील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला जातो. याच शाळेतून प्रसिद्ध लेखक प्रताप गंगावणे सारखे अष्टपैलू तयार झाले.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी उंबरमाळा.
पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगर बाळा.
साल काय आहे?
एकोणीसशे त्र्याऐंशी.
जन्मसाल एकोणीसशे त्र्याऐंशी, इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी. आता आपल्याला शिवशके काढायचं म्हटल्यावर एकोणीसशे त्र्याऐंशी वजा सोळाशे चौऱ्याहत्तर. विक्रम संवत काढायचं असल्यावर एकोणीसशे त्र्याऐंशी अधिक छप्पन्न, दोन हजार एकोणचाळीस. आणि शालिवाहन शके काढायचे एकोणीसशे त्र्याऐंशी वजा एकोणऐंशी, एकोण.
सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे वर्णन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण.
पुस्तक म्हणजे माणसाच्या जीवनातील विचारांचा प्रकाशस्तंभ. ते केवळ ज्ञानच देत नाही तर विचारांचा विकासही घडवतात. यशवंतरावांचा यशाचा पायाही त्यांच्या वाचनाच्या सवयीने घडवलेला आहे. पुस्तकांशी जुळलेले नाते हे केवळ वैयक्तिक नव्हतं, तर समाजाच्या प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारे होते.
प्राकृतिक नकाशा आहे.
हे कोणत्या नदीचे खोरे आहे?
हे कृष्णा नदीचे खोरे आहे.
हे कोणत्या नदीचे खोरे आहे?
हे भीमा नदीचे खोरे आहे.
हे कोणत्या नदीचे खोरे आहे? हे गोदावरी नदीचे खोरे आहे. हे कोणत्या नदीचे खोरे आहे?
हे तापी पूर्णाचे खोरे आहे.
पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक ज्ञान मिळणे आवश्यक असते. याच दृष्टीने प्रयोगशाळा अद्ययावत असणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे या शाळेतील प्रयोगशाळा अद्ययावत आहे. या शाळेची स्थापना तेरा मार्च एकोणीसशे एकोणीसमधील असून मागील चार वर्षात शिष्यवृत्तीला सतरा विद्यार्थी तर नवोदय विद्यालय आठ विद्यार्थी तर सैनिक स्कूलसाठी तीन विद्यार्थी पात्र झाले. बाहेरगावातून सतरा विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आहेत. ग्रामपंचायतमधून एल ई डी सिस्टीम व सौर ऊर्जा बसवण्यात आली. प्रत्येक विद्यार्थी दररोज घरी जाताना आपल्या पुस्तकी ज्ञानाबरोबरच इतिहास, भूगोल, विज्ञानाची प्रात्यक्षिके, कला, शिस्त, आदर इत्यादी अनेक गोष्टी हसतमुखाने घेऊन जात असतात.